जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. समाज माध्यमांवर सगळीकडे सध्या एकच विषय सुरू आहे, प्रसार माध्यमांवर सुद्धा. या विषयावर बोलायचं टाळतो म्हटलं तरी शक्य नाही आहे. आचल मामिडवार, सक्षम ताटे, आंतरजातीय विवाह, त्याच्यातून झालेली हत्या, लोक फार चवीने हा विषय चघळत आहेत. यामध्ये दोन गट आहेत. एक गट प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या झालेल्या हत्येला योग्य ठरवण्याचा प्रयत्न करतोय. प्रेमविवाहाच्या बद्दल ही एक समाजामध्ये एक मानसिकता आहे, ती कायमस्वरूपी तशीच आहे, ती बऱ्याच वर्षापासूनची आहे. आणि दुसरा एक त्यामध्ये जातीचा विषय त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि अशा याच्यात मुख्य विषय जो आहे प्रेमविवाहाचा, हा बाजूला राहून जातीचा विषय त्याच्यामध्ये जास्त चवीने चघळला जातोय. मी गेल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की स्वजातीय, आंतरजातीय, आंतरधर्मीय सगळ्या प्रेमविवाहांमध्ये हत्या झालेल्या आहेत. त्याला ऑनर किलिंग हे एक वेगळं स्पेशल नाव आहे. ऑनर किलिंग ते स्वतःच्या कुटुंबाच्या सन्मानासाठी केलेली हत्या असं आपण त्याला म्हणू, खोट्या शानो शौकतसाठी जे म्हणतात त्या पद्धतीचं. त्याला आता इथे मुलगा दलित आहे सक्षम ताटे म्हणून त्याला जातीय रंग देण्यात आला आहे, दुसरं काहीच नाही. खूप उदाहरणं दिली मी माझ्या गेल्या व्हिडिओत सुद्धा. कोल्हापूरच्या पाटील कुलकर्णीचा विषय, संभाजीनगर, मराठवाड्यातल्या आर्मी ऑफिसर, रिटायर्ड आर्मी ऑफिसरने स्वतःच्या जावयाची, स्वजातीतल्या स्वतःच्या जावयाची केलेली हत्या, ते दलितच होते. असे खूप सारे प्रकरणं आपल्या पुढे आहेत. मी नेहमी सांगतो की जेव्हाही लव जिहाद हे प्रकरण आम्ही हँडल करतो तेव्हा सुद्धा आमच्या लक्षात येतं की आई वडिलांना जात, धर्म याच्याशी काही देणं घेणं नसतं. त्यांना देणं घेणं असतं की मुलगी आमच्या मर्जीच्या विरुद्ध लग्न करते. आणि या विषयावर मी ठाम आहे. त्यातल्या काही लोकांचं असेल की बाबा नाही नाही आम्हाला ह्या जातीत द्यायचीच नव्हती किंवा आम्हाला त्या जातीत द्यायची नव्हती, तर इथे जातीबाहेर हा विषय असतो. जातीबाहेर मग ते उच्च जातीत असो की निम्न जातीत असो, जातीच्या बाहेर द्यायची नाही. तर तिथे कुटुंबाची मानसिकता असते, त्याला अख्ख्या समाजाची मानसिकता आणि समाजातून जातीभेद गेलाच नाही, समाजातून अमुक ढमुक म्हणत ते छाती ठोकून कायमस्वरूपी ते रळगाणं पाच हजार वर्षाचं गाणं, हा एक हे फॅशन झालेली आहे. अलीकडे सवर्ण अत्याचाराच्या घटना प्रचंड वाढल्यात, प्रचंड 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 वाढल्यात.
कोणत्या तरी मुलाला कुठे कुठेतरी ट्रॅप करायचं, त्याच्या तोंडून काहीतरी बोलून घ्यायचं, पहिले त्याच्या देवी देवतांवर त्याच्या इष्टांवर कमेंट करायच्या, मग तो बोलला की त्याला <clears throat> याच्यात फसवायचं, जातीच्या याच्यात एस सी एस टी ॲक्टच्या अंतर्गत त्याच्या घरात घुसायचं, त्याला मारहाण करायची, त्याच्याकडून माफी मागून घ्यायची, त्याच्या आईवडिलांना मारहाण करायची. आता अळगाव म्हणून एक गाव आहे अकोला जिल्ह्यामध्ये, तिथे सुद्धा धिंड काढली, आईवडिलांना मारलं वंचित बहुजनच्या लोकांनी आणि त्या पोराला माफी मागायला लावली. अशाच वारंवार जागोजागी घटना, या सवर्ण अत्याचाराच्या घटना आहेत, ह्या प्रचंड आहेत, प्रचंड आहेत ह्या खूप. कोणालाही जातात, कधीही मारतात, त्याच्याकडून नाक रगडून घेतात, माफी मागून घेतात. त्यानंतर ते आपल्या कार्ला लेडीच्या बद्दल जो डिस्प्यूट झाला होता आगरी बांधवांचा आणि तिथल्या तथाकथित दलित लोकांशी तो जो वाद झाला होता, त्याच्यामध्ये त्या सो कॉल्ड तथाकथित आंबेडकरवाद्यांनी एकवीरा आईबद्दल जे घाणेरडे आणि अपशब्द शब्द अपशब्द वापरले होते त्याच्यासाठी त्या मुलाला माफी मागायला लावली होती त्या पोरांनी. त्या पोरांना चार चार पाच पाच सहा सहा महिन्याची जेल झाली. कायदा सारखा आहे वगैरे वगैरे ह्या सगळ्या बोलायच्या गोष्टी आहेत. प्रकाश आंबेडकरांनी औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहिली, त्याचा निषेध करणाऱ्या पोरांना सहा सहा महिन्याची जेल झाली. त्याच्यामुळे सवर्ण अत्याचाराच्या घटना तर प्रचंड आहेत, जबरदस्त आहेत खूप. त्या आपल्या बोबडे नावाचा मुलगा महेश बोबडे, त्याच्या घरात घुसून त्याला मारहाण झाली, त्याच्या आईवडिलांना सुद्धा त्याने फाशी घेतली शेतात जाऊन. आत्महत्येचं समर्थन नाही, पण त्याला इतका प्रचंड अपमान त्याच्यामध्ये वाटला. महेश जाधवची केस आहे, ॲट्रॉसिटीच्या भीतीमुळे त्याने फाशी घेतली. एस सी एस टी ॲक्टचा इतका बागुलबुवा झालेला आहे आपल्या देशामध्ये. किंवा मग आपला त्या सोलापूर जिल्हा सांगोलीची घटना चिनके गावातली, तिथे सुद्धा मराठा समाज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. नियोजित छत्रपती संभाजीराजांच्या मूर्तीच्या जागी तिथे आंबेडकरांची आंबेडकरांचा पुतळा आणून त्यांनी बसवला. तर हा जो हे अशा ज्या घटना आहेत ज्याला सोशल मीडिया किंवा प्रसारमाध्यमं कवर कव्हरेज देत नाहीत, कव्हर करत नाहीत, अशा हजारो घटना समाजात घडत आहेत. ही झुंडशाही वाढतच आहे दिवसेंदिवस. आम्ही झेललेलं आहे ते, आपल्या रोहन जमादारनी झेललेलं आहे, माळवतकर, कित्येक लोकांनी झेललेलं आहे. रोज धमक्या, रोज हे अत्यंत घाणेरड्या धमक्या, अत्यंत भयंकर अशा जिव्हारी लागणाऱ्या धमक्या. तुम्ही शब्दही बोलला किंवा हे झालं, किंवा आता अलीकडे आपल्या तुषार दामगुडे यांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या, त्याच्यासुद्धा त्यांनी, किंवा मला आता काही दिवसांपूर्वी धमकी आली होती. तर हे झुंडशाही आहे आणि याला प्रशासनाने कानात बोटं घातलेली आहेत. त्यांचं म्हणणं आहे सवर्णांनी मारा, तुम्ही कुत्ते की मत मारो, तुम्ही सवर्ण जन्माला ना तुम्ही कुत्र्याची मौत मारा रे. हे आता सुरुवात आहे, भविष्यात पहा तुम्ही काय काय होते. नाही तुमच्या घरातल्या पोरी उचलल्या गेल्या ना, जर हे असं चालत राहिलं ना, शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला, अधिकारांना ते पण. आणि याची आपल्याला हे कुठे दिसते, ज्या पद्धतीने मुली मागायची पद्धत सुरू झाली आहे की ब्राह्मणाच्या पोरी भेटल्या तर, ह्याच्या पोरी भेटल्या तर, किंवा मराठ्यांच्या पोरी नाचू, लक्ष्मण माने म्हणतो त्या पद्धतीने. एकच पक्ष पोरीवर लक्ष, दुसरं काहीच नाही. आणि हे असंच होणार आहे, हे असंच चालणार आहे. तर याला जो जातीचा रंग दिला जातो, मुळात हे ऑनर किलिंग हा एक वेगळा एक विषय आहे, एक वेगळी मानसिकता आहे. जावई कुठल्याही जातीचा असो तरीही बापाने खून केल्याच्या घटना आहेत, प्रचंड प्रमाणात आहेत. ही जी ऑनर किलिंग झालेली आहे याला योग्य ठरवणं योग्य आहे का? मला खूप जण मी पाहिल्या, बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या की बाबा आई वडिलांच्या इच्छेच्या विरोधात लग्न केलं ते चुकीचं होतं वगैरे वगैरे. तर इथे महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपलं नाणं खोटं आहे. त्या घटनेच्या जर का तुम्ही खोलात गेला तर तुम्हाला एक लक्षात येईल. म्हणजे मी त्या त्या मानसिकतेतून बोलतोय की ज्या लोकांना असं वाटतं की बाबा मुलींनी प्रेमविवाह करू नये, मग प्रेमविवाह करू नये तुम्हाला असं वाटतं तर मग तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे ना. तुमची मुलगी पळून जाऊन लग्न करते, ती तुमच्या विरोधात बोलते, तुमच्या विरोधात बंड करते आणि तुम्ही समोरच्याचं लेकरू मारताय. म्हणजे तुमचं नाणं खोटं आहे आणि तुम्ही त्याचं खापर दुसऱ्या डोक्यावर फोडताय. या परिप्रेक्ष्यातून बोलतोय मी की आपलं नाणं खोटं आहे. तुम्हाला ज्या अपेक्षित संस्कारात मुलगी वाढवायची आहे ती पोरगी त्या अपेक्षित संस्कारात वाढलेली नाही. तुम्हाला मुलांकडून ज्या अपेक्षा आहेत तुम्ही त्या पद्धतीने त्यांना ट्रेनिंग दिलेली नाही, त्याच्यात तुम्ही अपयशी झालात. मग ती सज्ञान झाल्यानंतर तिने जो तिचा निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयासाठी तुम्ही तिला दोष द्या, तुम्ही तिला नियंत्रणात करण्याचा प्रयत्न करा कायदेशीर मार्गाने, आणि होत नसेल तर जाऊ द्या, let it be, सोडून द्या. आम्ही सैराट करून आम्ही बदला घेऊन वगैरे वगैरे, अरे कसला पुरुषार्थ दाखवताय तुम्ही? तुमची पोरगी तुम्हाला आवरली नाही, तुम्ही कसल्या पुरुषार्थाच्या गप्पा करताय रे? लव जिहादमध्ये सुद्धा मला या गोष्टीचा खूप राग येतो. तोडून ताडून त्या पोरीला परत आणायचं. आम्ही एकदा जीवावर खेळून एक पोरगी परत आणली, महिनाभर राहिली आणि ती निघून गेली. किंवा मी एक घटना नेहमी सांगत असतो की बजरंग दलची पोरं आम्ही एका ठिकाणी बसलेलो होतो, बजरंग दलची पोरं तिथे बसलेली होती आणि त्यातल्या एकाला फोन आला की दादा आज ती परत त्याला भेटायला गेली. काय रे बाबा आजचा रविवार आणि ते रविवारी भेटत असतात. अरे घरचे आवरू शकत नाही, तीन वर्ष झाले तुम्ही तिला आवरू शकले नाही. एक व्यक्ती माझ्या घरी आली होती, रडत होती, त्याची बहीण पळून गेली आणि सगळी काही माहिती घेतल्यानंतर मी स्क्रोल करत होतो इंस्टाग्रामवर त्या मुलाचा अकाउंट ज्यानं पळून नेली त्या, तर त्याचा आणि तिचा फोटो दिसला मला दोन वर्ष जुना, आपला सहा महिने जुना. आणि त्याला म्हटलं का रे हे तू त्या पोराचं इंस्टाग्राम अकाउंट पाहिलं नाही का? हे तर दोघांचा फोटो त्याच्यात, म्हणजे तिने चेहऱ्याला बांधलेलं होतं पण ते डोळ्यावरून लक्षात येत होती की त्याची बहीण आहे म्हणून. तो नाही दादा माझं लक्ष नाही, पण ती त्या तिने मला वचन दिलं होतं की मी त्याला भेटणार नाही. अरे चुती आहेस तू. <laughs> अरे तुमचा मूर्खपणा साल्यांनो, आणि तुम्ही समोरच्याचा जीव घेताय. पहिली गोष्ट म्हणजे की ते वय बंडखोरीचं असतं. यामध्ये एक मूर्खपणाचा कळस असा आपल्या इकडे चालतो. एका कार्यक्रमात मी गेलो होतो, त्या कार्यक्रमामध्ये लव जिहादच्या विरोधातला तो कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये पहिले तर शेख मोहम्मदांना समोरच्या व्यक्तीने शिव्या दिल्या, हा शेख मोहम्मद कुठून कुठून उपटला. वारकरी संप्रदायाचा गंध नसतो अशा लोकांना. पहिले तर मी त्याच्यावर वेगळं एक माझं मत मांडलेलं आहे की शेख मोहम्मद हे संत होते, निर्विवाद संत होते. जर ज्याला पटत नसेल, ज्याला मा-, माहिती नसेल त्याने अभ्यास करावा. फुकटचं ज्ञान पाजळू नका. एकही वारकरी एकही वारकरी मुसलमान झालेला नाही, लक्षात घ्या. पण हजारो मुसलमान वारकरी झालेले दाखवून देतो मी तुम्हाला. वारकऱ्यांना नका शिकू तुम्ही या पानचट गप्पा. अल्ला देवी अल्ला दिलावे म्हणून कोणी मुसलमान नसतो.
तर पहिली गोष्ट, हे लव जिहादवर काम करणाऱ्यांनी ना अध्यात्माच्या दूर राहा. जे म्हणतात ना पोरांना कुराण शिकवा, कुराण शिकवा, कुराण शिकवा, आणि आवडलं त्याला तर काय करशील? खजूर खायला भेटतात, खाली चार भेटतात, वर ते बहात्तर भेटतात. काही फालतूगिरे. पहिले तर ते बाई म्हणजे त्या महिला ज्या बोलल्या ते की शेख मोहम्मद उपटला हा शब्द त्यांनी वापरला, काय कुठून नवीन उपटला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ते कुराण शिकवायचं ते धतिंग सुरू झालं, कुराण शिकवा, कुराण शिकवा. आणि स्वधर्म कधी शिकवा, स्व स्वतःच्या पोरांना संस्कार कधी नाही, त्याची गरज नाही म्हणते. त्याला हे शिकवलं की झालं. म्हणजे द्वेष शिकवा त्याला, प्रेम शिकू नका. स्वतःच्या धर्माबद्दलची आस्था शिकू नका त्याला, स्वतःच्या घरातले संस्कार शिकू नका, त्याला द्वेष करणं शिकवा. आपण मुलांना कशा पद्धतीने शिकवतो त्या पो पद्धतीने पोरं ट्रेन होत असतात. मग मी देश द्वेष शिकवण्याच्या खूप विरोधात आहे लहान मुलांना. माझी भाची लहान होती आणि बुरखा घातलेली एक महिला आली दरवाजावर आणि ती भीक मागत होती आणि माझ्या भाचीने तिला दहा रुपये दिले. तिच्यासोबत छोटं बाळ होतं आणि तर माझ्याकडे तिनं पाहिलं, म्हटलं हां बा ठीक आहे, दयाभाव. ते दहा रुपयात बॉम्ब नाही फोडणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल की चुकीचं आहे हे ते, तसं भिकाऱ्याला भीक देणं चुकीचं आहे, पण लहान मुलांना शिकवणं हे खूप सेन्सिटिव्ह मुद्दा आहे. मध्यंतरी एक हिंदुत्ववादी संघटनेच्या लोकांशी माझा खूप वाद झाला होता. त्यांनी लहान लहान मुलांना लव जिहादचं एक नाट्य सादर करायला दिलं होतं, ज्यामध्ये एक छोटा मुलगा टोपी घालून येतो आणि एका बाहुलीला कापताना, अरे म्हटलं हे काय आहे, मला नाही पटली ती गोष्ट. कायच कापा कापीन रक्त ते नकली रक्त त्याच्यावर टाकणं, अरे आपण काय मुसलमान आहे का असं शिकवायला? प्रेम शिकवा. प्रेम शिकवणारी पोरं ताकदीने उभी राहतील. त्याला मध्यंतरी खूपदा मी हा विषय बोलतो की बाबा त्याला बोकड कापायला शिकवलं पाहिजे, बळीप्रथा शिकवली पाहिजे. अरे हे बळीप्रथा ज्या प्रांतात होती आज ते सगळे प्रांत मुसलमानांच्या याच्या खाली गेलेले आहेत. केरळ म्हणू नका, पश्चिम बंगाल म्हणू नका, काश्मीर म्हणू नका. आणि जी लोक फाफडा ढोकळा खाकरा खातात त्या लोकांनी मुसलमानांना धडा शिकवलेला, म्हणजे गुजरातमध्ये त्या लोकांनी जिहादशी दोन दोन हात केलेले आहेत. भक्ती संप्रदायातून बिश्नोई समाज जो प्रेम करतो, वात्सल्य त्याच्यामध्ये, तो सर्वात जास्त फाईट करू शकतो. भुज नावाचा चित्रपट तुम्ही आवर्जून बघा, त्यामध्ये रणछोडदास पागीसारखी लोक कशा पद्धतीने लढतायत. आज ज्या बिश्नोईच्या जोरावर तुम्ही उड्या मारता, लॉरेन्स, तो सुद्धा बिश्नोई, तो वैष्णवच आहे रे. वैष्णवांमध्ये धर्मासाठी लढण्याची जी क्षमता असते, आम्ही विठ्ठलाची वीर फोडू कळीकाळाची शिर, ते प्रेमातून निर्माण झालेली असते. पोरांना प्रेम शिकवायला पाहिजे आपण स्वधर्माबद्दल, स्वतःच्या संस्कारांबद्दल, स्वतःच्या संस्कृतीबद्दल, स्वतःच्या पुस्तकांबद्दल, स्वतःच्या गीतेबद्दल, स्वतःच्या गाथेबद्दल, स्वतःच्या ज्ञानेश्वरीबद्दल, आईबद्दल, वडिलांबद्दल. मग घरात रोज पाया पडायची पद्धत आहे का तुमच्या? आमचा बबल्या मोबाईलशिवाय जेवत नाही. त्या बबल्याच्या हातात मोबाईल कोणा दिला? तूच दिला ना बाई. त्याला चॉकलेटच आवडतं, त्याला हे, ह्या सगळ्या ज्या घाणेरड्या सवयी आहेत हे कोणा लावलेले आहेत? हे तुम्हीच लावलेले आहेत. संस्कारांच्या नावावर तुम्ही पोकळ आहात, तुम्ही शून्य आहात. पोरांना फक्त पैसा कमवायला शिकवताय. शाळेमध्ये ते तेच गप्पा ऐकतात. सेक्युलरिझम.
आज मी बघतो कुठल्या मायबापाला जर का आपण जाऊन सांगितलं, त्याला धर्म सांगा, त्याला त्याला धार्मिक प्रेम सांगा, त्याला नाही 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 तसला काही नाही शिकवत आम्ही मुलांना, सर्व धर्म समभाव, अख्खा गाव वडापाव आणि मग खा ढुंगणावर लाथा. आणि एवढं सगळं करूनही जर का पोरगी जर का कुठल्या परधर्मी व्यक्तीच्या किंवा तुमच्या संस्कारांच्या बाहेर जर का कोणाच्या प्रेमात पडली, तिने एखाद्या गुन्हेगारासोबत लग्न केलं तर प्रारब्ध दिली काय तिची आशा काय, त्याच्यावर तुम्ही समोरच्याचा जीव घेणे, समोरच्याचा खून करणे, त्याच्यातून काय साध्य होणार आहे? त्याच्यातून एक गोष्ट साध्य होणार आहे की तुम्ही विक्टीम, तुम्ही विलन बनाल, तुमचा समाज विलन बनेल. आज आपल्या देशामध्ये जिथे प्रशासकीय हुकुमशाही, न्यायालयीन हुकुमशाही आणि झुंडशाही चालते, अशा याच्यामध्ये तुम्ही न्यायाची अपेक्षा करू शकत नाही. सज्जनांचा समूह करण्यास आपल्या देशामध्ये सज्जनांचा समूह करण्यास आपल्या देशामध्ये बंदी आहे, मनाई आहे. तुम्ही एखाद्या अपार्टमेंटमध्ये राहता, तुम्ही स्वजातीय लोक तिथं राहताय आणि तुमच्या याच्यामध्ये नॉनव्हेज खात नाहीत आणि तुम्ही तुमचे सगळे लोकांनी त्या अपार्टमेंटमध्ये तुम्ही ठरवलं की बाबा तिथे जर का एखाद्या बाहेरची व्यक्ती आली आणि त्याला तिथं राहायचं आहे, तो मुसलमान असो, परधर्मी असो, विधर्मी असो किंवा तो नॉनव्हेज खाणारा असो, तुम्ही त्याला जर का ते अपार्टमेंटमध्ये घर नाकारलं तर काय होतं, खूप बवाल होतो, मीडिया विडिया सगळी तुम्हाला चढायला लागते. म्हणजे आम्ही असं ठरवू शकत नाही की बाबा मी माझ्या समविचारांच्या लोकांनाच माझ्या आजूबाजूला ठेवेल, मी माझ्या समविचारांच्या, माझ्या समवैचारिक, माझ्या सज् सज्जनांचा समूह करण्यामध्ये आपल्या देशातला देशामध्ये सज्जनांचा समूह करण्यास बंदी आहे. ही अघोषित अप्रत्यक्ष बंदी आहे. तुम्ही नाही ठरवू शकत. तुम्ही एखाद्या मुसलमानाची ओला उबेर कॅन्सल नाही करू शकत. त्याने जर का तक्रार केली तर तुम्हाला घोडे लागतील. तुम्ही एखादा नॉनव्हेज खाणारा, तुमच्या धर्माला न मानणारा, तुमच्याच धर्मातला पण विज्ञानवादी वगैरे वगैरे झालेला, त्याला तुम्ही घर नाकारू शकत नाही. त्याने जर का तक्रार केली तर तुम्हाला घोडे लागतील. मीडिया विडिया सगळी तुम्हाला तुमच्यावर चढायला लागेल. हा अधिकार तुमच्यापासून कधीच हिरावून घेतलेला, हा रॉलट ॲक्ट आहे आजच्या काळातला. सज्जनांना समूह करण्याची परवानगी नाही, सज्जनांना संघ करण्याची परवानगी नाही, सज्जनांना एकत्र येण्याची परवानगी नाही. कुठल्याही मौलिक तत्वांवर तुम्ही एकत्र येऊ शकत नाही. ह्या देश झुंडशाहीवर चालतोय. ह्या देशामध्ये केवळ झुंडशाही चालते. ही गोष्ट आपण जितक्या लवकर समजून घेऊ तितकं चांगलं आहे. मग आपण पायात काटा टोचतो म्हणून जमिनीवर आपण चांबळं अंथरू शकत नाही, पाय पोडतात म्हणून जमिनीवर आपण चांबळं अंथरू शकत नाही. तर स्वतःच्या पायात चप्पल घालणे म्हणजे स्वतःच्या मुलांना तशा पद्धतीने ट्रेन करणे, त्यांना घरामध्ये तशा पद्धतीचे संस्कार देणे, हे एक रिबेलियस चाइल्डचं उदाहरण आहे. ती पोरगी आताच म्हणतीये की आईवडिलांना फाशी द्या. तीन वर्ष झाले तुम्हाला तिचा अफेअर माहिती आहे, तरी सुद्धा तीन वर्षामध्ये तुम्ही आवर घालू शकला नाही. तुम्ही तिला ओळखलं नाही आहे का? ती काय करू शकते याची तिच्या क्षमता तुम्हाला माहिती नाहीत का? तुमचं पूर्ण कुटुंब तिनं चव्हाट्यावर आणलंय, ज्या पद्धतीने ती भाष्य करते, भाषा करते, तरी हा गाढवपणा तुम्हाला सुचला, तुम्ही चुते आहात. आणि त्यांना समर्थन करणारे त्याहीपेक्षा मोठे चुते आहेत. जे होईल ते बघून घे वगैरे वगैरे, घ्या बघून मग आता बसवा. हे जे ही घडतंय, हे जे समर्थन होतंय अशा पद्धतीचं, prevention is better than cure. No one is talking about prevention, no one is talking about sanskar, no one is talking about our basic moral values.
आपल्या मौलिक तत्वांवर, आपल्या मॉरल व्हॅल्यूजवर कुणीही बोलायला तयार नाही. हे घरामध्येच त्या पद्धतीचं वातावरण, घरामध्येच त्या पद्धतीचे संस्कार असले पाहिजेत. माझा लव्ह मॅरेजला बिलकुल विरोध नाही, कारण की आईवडिलांनी सुद्धा लग्नाचा धंदा करून टाकलेला आहे. लग्न संस्था ज्यासाठी विकसित झाली होती, लग्न संस्था ज्यासाठी निर्माण झालेली आहे, त्या संस त्या तत्वांना, त्या मूल्यांना पायदळी तुडवून आई वडील सुद्धा केवळ पैसे छापायची मशीनच शोधत असतात मुलीसाठी. शानो शौकतसाठी आणि नातेसंबंधामध्ये मान उंचावण्यासाठी केवळ तुम्ही लग्न करत असता. ज्या लोकांना असं वाटतं की बाबा आपल्या देशामध्ये किंवा आपल्या संस्कारामध्ये लव्ह मॅरेज बसत नाही, त्यांनी परत आपल्या धर्मशास्त्रांचा अभ्यास करावा, विवाहाच्या प्रकारांचा अभ्यास करावा, स्त्रीला स्वातंत्र्य आहे का, स्वातंत्र्य आहे का वर निवडायचं त्याचा अभ्यास करावा. तर तिने योग्य उपवर निवडावा एवढी समज तिला देणे हेच फक्त आईवडील करू शकतात. तुम्ही त्यांचे मालक नाही. हा समज हिंदुत्ववाद्यांनी डोक्यातून काढून घे टाकणं गरजेचं आहे. हिंदुत्ववाद्यांना असं वाटतं की लव्ह मॅरेज हे अँटी हिंदू कन्सेप्ट आहे. असं असतं तर मग ना महादेवाचा विवाह मान्य आहे ना श्रीकृष्णाचा. अरे ते देव आहेत, अरे ते देव आहेत तर त्यांच्यासारखं वागणं म्हणजेच हिंदुत्व. बाळांनो, ते देव आहेत त्यांना चालतं, आपण मग आपण काय कुत्र्यासारखं वागायचं का की राक्षसांसारखं वागायचं? क्षात्र तेज असलेल्या व्यक्तीने आवडलेल्या महिलेशी लग्न करणे, पृथ्वीराज चव्हाणने ज्या पद्धतीने संयुक्ता किंवा संयोगिता, जे वेगवेगळी नावं दोन नावं येतात आपल्याला हां इतिहासामध्ये अभ्यास करताना, तिला पळवून आणलेलं आहे. मग पृथ्वीराज चव्हाण जो महारा भारताचा सम्राट होता तो अयोग्य होता असं तुम्हाला म्हणणं आहे का? नल दमयंती आहे, त्याच्यामध्ये कित्येक सारे उदाहरणं आहेत आपल्याकडे. अशा पद्धतीच्या विवाहांना, सुभद्रा आणि अर्जुनाचा विवाह तुम्ही अयोग्य ठरवणार का? तुम्ही कोण आहे ठरवणार? अशा कित्येक सारे उदाहरणं आपल्याकडे आहेत. हे क्षत्रियामधलं जे क्षात्र तेज असतं तो योग्य असतो, तो समर्थ असतो, तो सक्षम असतो. आणि सक्षम व्यक्तीला दिलेली, आणि नंतर कालांतराने ते सगळं पॅचअप होऊन जातं, सगळं ओके होऊन जातं, त्यामध्ये काही हे नाही आहे. प्रश्न हा आहे की तिच्यामध्ये ती क्षमता आहे का की ती योग्य वर निवडेल. आणि सगळ्यात लास्ट बट not least की मुलगी तिच्या वरामध्ये तिचे वडील शोधत असते. मी नेहमी सांगतो, ह्या ज्या मुली पळून जातात म्हणतो आपण, किंवा ही मुलगी जे आमच्या विचारांच्या बाहेर लागते, तिच्या बापाकडे एकदा बघा. मी अशा मुलींच्या वडिलांशी खूप गप्पा केलेल्या आहेत, त्यांच्याजवळ बसलेलो आहे आणि मी एक गोष्ट लक्षात घेतली आहे की त्यांच्या वडिलांच्या खूप चुका आहेत. मुलीला वेळ न देणे, तिच्यासाठी आदर्श उभा करू न शकणे, तिच्यासाठी आदर्श पिता न बनणे. एक आदर्श पिता जर का असला ना तर मुलगी असाच वर निवडते जो तिच्या बापासारखा असतो. तर बापाची ही खूप जास्त मोठी भूमिका असते. आणि वडील नसतील तर भावाची, भाऊ नसेल तर काकाची, घरामधल्या कर्त्या पुरुषाची ही खूप जबाबदारीची भूमिका असते की त्याने त्या मुलीच्या समोर आदर्श उभा करावा आणि जेणेकरून तिने तसाच वर निवडावा किंवा तिच्या वडिलांच्या अनुरूप किंवा तिच्या वडिलांच्या इच्छेने वर निवडावा. वडिलांनी मुलीच्या मनामध्ये ती इमेज, फादर फिगर तयार केलेली नसते आपल्याकडे. आपल्याकडचे फादरच तर ढेबरे आहेत, म्हणायला बापाच्या नावावर कलंक आहेत, आणि ते अपेक्षा करतात की माझ्या मुलीने खूप चांगलं माझ्या म्हटलं नाही, आणि तो ढेबरा त्याच्यासारखा दुसरा ढेबरा शोधत असतो.
त्याच्याकडे पैसा असला पाहिजे, बापजातीची प्रॉपर्टी असली पाहिजे, त्याचं स्वकर्तृत्व काय याच्याशी याच्याशी त्याला काही देणं घेणं नसतं. लग्नाचा बाजार तुम्ही मांडलाय, लग्न संस्थेला तुम्ही डाग लावलाय, लग्न संस्थेला तुम्ही गालबोट लावलाय. त्यामुळे हे लव्ह मॅरेजचे प्रमाण जास्त वाढत आहे समाजामध्ये. समाजाला एक संतुलित पद्धतीचा आपल्या शास्त्राने एक संतुलित पद्धतीचा पायाभरणी आधीच केलेली आहे, एक रचना आधीच केलेली आहे. ती रचना आधी आपण तोडली, आता आपली पुढची पिढी ती रचना तोडत आहे. प्रत्येक आधीच्या पिढीला वाटते की माझी पुढची पिढी वाया गेलेली आहे, पण मूलतः आधीची पिढी आधी वाया गेलेली असते. आम्ही सरळ जीन्स नेसायला सुरुवात केली, मी तर धोतर नेसतो, पण आम्ही जीन्स नेसायला सुरुवात केली नाही. आमच्या आधीच्या पिढीनं पायजामा नेसला ना, पायजामा घातला, त्याच्या आधीची पिढी धोतर नेसायची. मग धोतरवाली पिढी पायजामावाल्या पिढीला नावं ठेवते, पायजामावाली पिढी जीन्सवाल्या पिढीला नावं ठेवते, ट्राउझरवाल्या पिढी आणि ट्राउझरवाली पिढी जीन्सवाल्या पिढीला नावं ठेवते. तर परिवर्तन ही जीवन का नियम आहे. तुम्ही ते करू शकले नाही, तुम्ही समन्वय साधू शकले नाही, तुम्ही ते संस्कार पुढे सर्क्युलेट करू शकले नाही आणि आलात आता नवीन पिढीच्या डोक्यावर खापरं फोडायला. त्या गोष्टींचा सारासार विचार झाला पाहिजे. खून करणं हे पर्याय नाही. Prevention is better than cure. तुम्ही जर का ही चिवतेगिरी थांबू शकले शकत नसाल, तुमच्या घरात तुमची मुलगी कशी वागते, संस्कारांच्या बीजाचं रोपण करावं लागेल. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील, आपल्याला अपडेट राहावं लागेल, आपल्याला त्या त्या पद्धतीने स्वतः अपडेट होऊन आपल्या येणाऱ्या पिढीशी तसे समन्वय साधावा लागेल. तर कुठं आपण हिंदू केवळ सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम उठून हे मुसलमान बदमाश मुसलमान बदमाश, काँग्रेसनं घात केला काँग्रेसनं घात केला म्हणजे हिंदुत्व नाहीये. हिंदुत्व ही जगण्याची पद्धत आहे, ह्या वे ऑफ लाईफ आहे. धर्म, तू मुसलमान आहे म्हणून मी हिंदू आहे, नाहीतर मी विश्वमानव आहे, ही संकल्पना मला कधीच पटली नाही. मी हिंदू आहे कारण मी हिंदू आहे. कोण कोणी स्त्री आहे म्हणून हा पुरुष आहे, याचा पुरुष असणं जर का कोण्या स्त्रीवर अवलंबून असेल म्हणजे ती पुरुष स्त्री आहे म्हणून तू पुरुष आहे, नाही तर तू हिजड आहे का? तू पुरुष आहे कारण की तू पुरुष आहेस. मी हिंदू आहे कारण मी हिंदू आहे. माझं हिंदुत्व कोणावर अवलंबून राहू नये. तर मग ते हिंदुत्व माझ्या संस्कारातून सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत माझा धर्म माझ्या घरच्या सगळ्यांना प्रिय असला पाहिजे, तो माझ्या मुलीला सुद्धा प्रिय असला पाहिजे, ते संस्कार तिला प्रिय असले पाहिजेत. हे घरातल्या कर्त्या पुरुषाचं काम आहे. त्याला एक हार्ड मस्क्युलिनिटी, एक त्याला एक जबरदस्त पौरुष असलेलं व्यक्तिमत्व त्याला स्वतःमध्ये निर्माण करावं लागेल, तर कुठं त्याला पुरुषार्थ साधता येईल, धर्म अर्थ काम आणि मोक्ष त्याला साधता येईल. याच्यासाठी प्रयत्नरत समाजाने असलं पाहिजे. अन्यथा हे खून करून, मर्डर करून आणि त्या पोरीच्या डोक्यावर खापरं फोडून आणि त्या पोराच्या डोक्यावर खापर खापरं फोडून काही होणार नाही. चूक आपली आहे, आपल्या समाजाची आहे. माझे विचार बऱ्याच लोकांना पटणार नाहीत, पटून पण ज्यांना पटत असेल त्यांनी सहकार्य असू द्या, कारण की मी बेसवर बोलतो आणि हे मी माझ्या मनाचं बोलत नाही. त्याला धर्मशास्त्राचा भरभक्कम आधार आहे. Sachin Patil कुठली गोष्ट मनानं बोलत नाही, तो तेच बोलतो, वाचा बोले वेदनीती करू संती केले ते. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.